नमस्कार मंडळी, आज घरी भाजी काय बनवायची हा प्रश्न म्हणजे भारतीय घराघरातला सर्वात मोठा यक्षप्रश्न म्हणावा लागेल. शास्त्रज्ञांनी अगदी मंगळावर पाणी शोधलं असेल, पण आपल्या घरातल्यांना काय भाजी हवं आहे हे आजही कोणाला शोधता आलेलं नाही. विचारून बघितलं तर उत्तर मिळतं, काहीही करा. पण जेव्हा आपण काहीही मध्ये कोबी करतो तेव्हा मात्र नाकं मुरडली जातात. म्हणूनच आज मी तुमचं हे टेन्शन कायमचं संपवण्यासाठी घेऊन आले आहे हा व्हिडिओ. मी तुमच्यासाठी एक मास्टर लिस्ट तयार केली आहे, ज्यामध्ये तब्बल 100 प्रकारच्या भाज्या आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, 100. ही लिस्ट पाहिल्यावर तुम्हाला पुढचे 3 महिने तरी काय भाजी करू हा प्रश्न पडणार नाही. ही लिस्ट पाहून घ्या, आपल्या घरच्यांना शेअर करा, सेव्ह करून ठेवा, स्क्रीनशॉट मारून ठेवा. पण तुम्हाला एक गंमत सांगू का? ही 100 भाज्यांची यादी तुमच्या हातात असली तरी घरातलं राजकारण काही वेगळंच असतं. तुम्ही कितीही उत्साहाने विचारलं की आज पडवळ करू का, तर पलीकडून उत्तर येणार, नको आज नको. तुम्ही म्हणाल गवार करू का, तर उत्तर मिळणार, कालच तर खाल्ली होती. असं करता करता आपला सगळा उत्साह मावळतो आणि शेवटी आपला हा 100 भाज्यांचा प्रवास पुन्हा एकदा त्याच बटाट्याच्या भाजीपाशी किंवा पिठलं भाकरीपाशी येऊन थांबतो. खरं आहे की नाही? तरीही ही लिस्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण जेव्हा कधी तुम्हाला काही सुचणार नाही तेव्हा ही यादी तुम्हाला नक्की वाचवेल. यातील काही भाज्या तर अशा आहेत ज्या आपण विसरून गेलो आहोत. तर या यादीचा स्क्रीनशॉट नक्की काढून ठेवा किंवा ही यादी तुमच्या स्वयंपाकघरात चिकटून ठेवा. चला तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. आणि आणखी कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.